संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्र सरकार सहा नवी विधेयकं सादर करणार लोकसभा अध्यक्षांकडून कामकाज सल्लागार समितीची स्थापना ग्रामीण कुटुंबांच्या क्रयशक्तीत वाढ ग्रामीण शहरी विभागातील आर्थिक विषमतेची दरी कमी होत असल्याचं रिझर्व्ह बँकेच्या अहवालात निरीक्षण मायक्रोसॉफ्टच्या क्लाऊड सिस्टममध्ये तांत्रिक बिघाड भारतासह जगभरातल्या सेवा विस्कळीत विमानसेवा बाधित झाल्यानं प्रवाशांना फटका भारतीय वित्तीय क्षेत्रावर मात्र फारसा परिणाम नाही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून बारा न्यायाधीशांची देशातल्या विविध उच्च न्यायालयांमध्ये नियुक्ती जाहीर लंडन इथून साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात आणलेल्या छत्रपती शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक असलेल्या वाघनखांचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण वाशिमच्या वादग्रस्त प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून खेडकर यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल पावसाळा असेपर्यंत विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याची कारवाई न करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या बैठकांचं सत्र राज्य निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हाशी साधन्य साधणारी पिपाणी आणि बिगुल ही निवडणूक चिन्ह गोठवली आणि महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट आशिया चषक स्पर्धेत पाकिस्तानचं भारतासमोर एकशे नऊ धावांचं माफक आव्हान